बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. गुजरात सरकारमधील सर्व मंत्र्यांनी गुरुवारी राजीनामा दिला. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल लवकरच राज्यपालांना मंत्र्यांचे राजीनामे सादर करतील. नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी समारंभ उद्या सकाळी 11:30 वाजता गांधीनगर इथं होणार आहे. सरकारमधील 16 मंत्र्यांपैकी 8 मंत्री बदलण्याची शक्यता आहे. सध्याच्या गुजरात मंत्रिमंडळात मुख्यमंत्री पटेल यांच्यासह 17 मंत्री आहेत. यापैकी 8 मंत्री कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहेत आणि तेवढेच राज्यमंत्री आहेत. भाजपच्या सर्व आमदारांना आणि मंत्र्यांना 2 दिवस गांधीनगरमध्ये राहण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. मंत्रिमंडळात ज्या आमदारांचा समावेश होण्याची अपेक्षा आहे त्यांना फोनवरून कळवण्यात आलंय. भाजपचे केंद्रीय नेते अमित शहा आणि JP Nadda शपथविधी समारंभाला उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा गुरुवारी रात्री 9 वाजता गुजरातमध्ये पोहोचतील. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda शुक्रवारी सकाळी गुजरातमध्ये पोहोचतील. सामान्यतः जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार होतो तेव्हा भाजप हायकमांडमधील इतके नेते उपस्थित नसतात, त्यामुळे सरकारमध्ये मोठे बदल होण्याचे संकेत आहेत. नवीन मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री देखील असू शकतो. सध्याच्या 16 पैकी 7-10 मंत्र्यांना वगळून 5 ते 7 मंत्र्यांची पुनरावृत्ती करण्याची चर्चा आहे. नवीन चेहऱ्यांमध्ये अर्जुन मोडवाडिया, अल्पेश ठाकोर, CJ Chavda आणि काँग्रेसमधून आलेले हार्दिक पटेल यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. सौराष्ट्रातील जयेश राडाडिया आणि जितू वाघानी यांना मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे. पाटीदारांवर विशेष लक्ष दिलं जाईल. शिवाय उत्तर गुजरातमधील ठाकोर समुदायातील एका नेत्यालाही महत्त्वाचं खातं मिळू शकतं. याशिवाय ज्या राज्यमंत्र्यांना काढून टाकलं जाण्याची शक्यता आहे त्यात मत्स्य व्यवसाय आणि पशुसंवर्धन मंत्री पुरुषोत्तम सोलंकी, पंचायत मंत्री बचुभाई खबर, वन आणि पर्यावरण मंत्री मुकेश पटेल, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री भिखुसिंह परमार आणि आदिवासी विकास मंत्री कुंवरजी हलपती यांचा समावेश आहे.
बुलढाणा जिल्ह्यात 1 लाखाहून अधिक बोगस मतदारांची नावे मतदार यादीत असल्याचा गंभीर आरोप सत्ताधारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी केला आहे. मृत व्यक्तींची नावे तसेच अनेक वर्षांपूर्वी स्थानांतरित झालेल्या अधिकाऱ्यांची नावे अजूनही यादीत कायम असल्याचा दावा त्यांनी केला. निवडणूक आयोगाने या बोगस नोंदी काढून टाकण्यासाठी कोणतीही ठोस कारवाई न केल्याबद्दलही त्यांनी नाराजी व्यक्त केली. निवडणूक आयोग बोगस नावे काढण्यास टाळाटाळ करत आहे, त्यामुळे मतदार यादीची पारदर्शकता धोक्यात आली आहे, असे गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. गायकवाड म्हणाले की बुलढाणा जिल्ह्यातील मतदार यादीत सुमारे 1 लाखाहून अधिक बोगस नावे कायम आहेत. अनेक व्यक्तींचा मृत्यू होऊन 15 वर्षे झाली तरी त्यांची नावे अद्याप यादीत आहेत.
एवढेच नव्हे तर 15 वर्षापूर्वी बुलडाण्यात कार्यरत असलेल्या काही सरकारी अधिकाऱ्यांची नावेही अजून यादीत आहेत, असे ते म्हणाले. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना 4000 मतदारांची यादी दिली आहे, ज्यांची नावे 2 ठिकाणी आढळली आहेत. मात्र प्रशासनाने या संदर्भात अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचे त्यांनी सांगितले. आम्ही निवडणूक आयोगाला या बोगस नोंदीबाबत कळवले असता त्यांनी उलट बोगस नावे काढू नका अशी भूमिका घेतली. ही अत्यंत गंभीर आणि लोकशाही विरोधी बाब आहे, असा आरोप आमदार गायकवाड यांनी केला. याबरोबर दुहेरी नोंदणी या प्रकारालाही गायकवाड यांनी वाचा फोडली. अनेक मतदार हे मूळ ग्रामीण भागातील रहिवासी असून ते देखील शहरी भागातील निवडणुकांमध्ये मतदानासाठी आपली नावे तिथे नोंदवतात, असा त्यांनी दावा केला. अशा मतदारांची नावे ग्रामीण आणि शहरी दोन्ही मतदार यादीमध्ये असल्याने दुहेरी मतदानाचा प्रकार घडतो, त्यामुळे निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता धोक्यात येत आहे, असा गंभीर इशारा त्यांनी दिला. त्यांनी जिल्हा प्रशासनाला अशा दुहेरी नोंदीची सखोल चौकशी करून त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली.
राज ठाकरे यांच्या नेतृत्वातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महाविकास आघाडीत घेण्यावरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात खटके उडत असल्याचं चित्र आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मनसेला सोबत घेण्याच्या मुद्द्यावर कथितपणे नकारात्मक भूमिका घेतली आहे. त्यामुळे ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या प्रकरणी थेट काँग्रेस हायकमांडकडे तक्रार केल्याची माहिती आहे. या घटनाक्रमामुळे काँग्रेस पक्षश्रेष्ठी चांगलेच नाराज झालेत. त्यामुळे या प्रकरणाचे राजकारण पुढील काही दिवसात चांगलेच तापण्याची चिन्ह आहेत. राज्यात सध्या ठाकरे बंधूंच्या राजकीय मनोमिलनाची चर्चा कळसाला पोहोचली आहे. हे दोन्ही बंधू मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आलेत. त्यानंतर आता ते मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांनाही संयुक्तपणे सामोरे जाण्याची शक्यता आहे. पण आता ठाकरे गटाकडून राज ठाकरे यांना महाविकास आघाडीत आणण्याचा प्रयत्न केला जातोय. पण त्याला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी विरोध केल्याचा दावा केला जातोय. त्यावर संजय राऊत यांनी एका पत्राद्वारे थेट दिल्लीस्थित काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केल्याची माहिती आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे मनसे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मंगळवार आणि बुधवार असे सलग 2 दिवस राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या. विरोधकांच्या या शिष्टमंडळात सुरुवातीला हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव होतं, पण ऐनवेळी त्यांना दिल्लीला जावं लागल्यामुळे त्यांना या शिष्टमंडळासोबत जाता आलं नाही. पण आता त्यांच्या दिल्ली दौऱ्यामागे संजय राऊत यांचं पत्र असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. पण सपकाळ यांनी ही चर्चा फेटाळून लावली आहे. ते या घटनाक्रमाविषयी बोलताना म्हणाले, निवडणूक आयोगाला भेटण्यासाठी गेलेले शिष्टमंडळ हे मनसेला सोबत घेण्यासंदर्भात नव्हतं. हे शिष्टमंडळ निवडणुकीतील घोटाळ्याविषयी निवडणूक आयोगाला भेटलं, त्यात आघाडी किंवा युतीच्या चर्चा होण्याचा प्रश्नच नाही.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष अजित पवार यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची मिमिक्रीद्वारे केलेली टीका धुडकावून लावली आहे. कुणी माझी मिमिक्री केल्यामुळे माझ्या अंगाला भोक पडत नाही, मी काम करणारा माणूस आहे, काम करतच राहणार, असे ते म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे व महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बुधवारी राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. त्यात त्यांनी मतदार यादीतील गैरसोयीची नावे काही तासातच गायब केली जात असल्याचा आरोप करण्यात आला होता. या भेटीनंतर आयोजित संयुक्त पत्रकार परिषदेत राज ठाकरे यांनी अजित पवारांची मिमिक्री करून त्यांच्यावर निशाणा साधला होता. पत्रकारांनी याविषयी अजित पवारांना छेडले असता त्यांनी आपल्याला अशा प्रकारच्या मिमिक्रीमुळे काहीही फरक पडणार नसल्याचे स्पष्ट केले. अजित पवार म्हणाले, कुणी माझी मिमिक्री केल्यामुळे माझ्या अंगाला भोक पडत नाही. मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, पण मी काम करणारा माणूस आहे, मी काम करत राहीन. सरकारने शेतकऱ्यासंदर्भात काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. मिमिक्री कोण करते मग मला त्यात पडायचे नाही. मी उत्तर दिल्यानंतर तुम्ही राज ठाकरे यांना प्रश्न विचारणार की अजित पवार तुम्हाला असे म्हणत होते. मला या सगळ्यात पडायचे नाही. निवडणूक आयोगाच्या भेटीच्या निमित्ताने राज ठाकरे महाविकास आघाडीसोबत दिसून आले. पत्रकारांनी याविषयी त्यांना प्रश्न केला असता ते म्हणाले, मी 2017 मध्येही यांच्यासोबत दिसलो होतो. आता निवडणूक कशी होणार हे महत्त्वाचे आहे, कुणासोबत होणार हे महत्त्वाचे नाही. 2017च्या पत्रकार परिषदेतही मी हेच बोलत होतो. त्यावेळी काँग्रेससुद्धा होती, तसेच अजित पवारही होते. खरे तर त्यांनी आज आमच्यासोबत यायला हवे होते, कारण त्यावेळी ते खूप तावातावाने बोलत होते. ते सुद्धा या सगळ्या गोष्टी सांगत होते, असे राज ठाकरे अजित पवारांची नकल करताना म्हणाले.
मुंबई एसटी बँकेतील बैठकीत झालेल्या राड्याप्रकरणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. या प्रकरणी त्यांनी शिंदे गटाच्या संचालकांवर बैठकीला उपस्थित आदिवासी महिलांना कथितपणे बेअब्रू करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप केलाय. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. सदावर्ते यांच्या या भूमिकेमुळे या प्रकरणाची दाहकता वाढली आहे. मुंबई एसटी बँकेत बुधवारी एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत वकील गुणरत्न सदावर्ते आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आनंदराव अडसूळ यांच्या संचालकात वादावादी झाली होती. या वादावादीचं रूपांतर नंतर प्रत्यक्ष हाणामारीत झालं. संचालकांनी एकमेकांवर माईक फेकले, त्यात 2-3 संचालक जखमी झाले. या प्रकरणी नागपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुणरत्न सदावर्ते यांनी महिला संचालकांपुढे अश्लील हावभाव केल्यामुळे ही घटना घडल्याचा दावा केलाय. सदावर्ते म्हणाले, कालच्या घटनेप्रकरणी आम्ही कुणाचेही नाव घेणार नाही, कारण कायद्यात तसं नमूद आहे, पण कालच्या बैठकीत आमच्या महिलांविषयी अपशब्द वापरण्यात आले. आमची एक बहीण मराठा समाजाची होती, दुसरी वंजारी समाजाची होती, तिसरी आदिवासी समाजाची होती. या सर्वच बहिणींविषयी बैठकीत अपशब्द वापरण्यात आले. विशाखा गाईडलाईन्सनुसार याचा समावेश महिला अत्याचारात होतो, पण या लोकांनी तेही करून पाहिलं. हे लोक त्या बैठकीत कसे व्यक्त झाले हे सुद्धा आता पुराव्यानिशी कायदेशीर सत्य आहे.
या प्रकरणी काल FIR दाखल झालाय. त्यातील तथ्य हे अत्यंत गंभीर आहे. हे लोक कशाप्रकारे वर्तन करत होते हे त्यात आलंय. आदिवासी महिलेला कशाप्रकारे बेअब्रू करण्याचा प्रयत्न केला हे त्या FIR मध्ये आलं. या FIR मध्ये विनयभंगाचा मुद्दा आला. आदिवासी महिलेवरील ॲट्रॉसिटीच्या घटना रेकॉर्डवर येत नाहीत, पण कालची वस्तुस्थिती बोलकी आहे, दिसती आहे. मुंबई महानगरात घडले आहे ते सुद्धा रेकॉर्डवर आलंय. पोलिसांनी अत्यंत सचोटीने कालचा FIR त्या लोकांविरोधात नोंदवला आहे.
ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि भाजपमध्ये शाब्दिक युद्ध सुरू झाले आहे. आता दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते उदय सामंत यांनी युतीबद्दल बोलताना काही लोकांनी उंची पाहून बोलावे असे विधान केले होते. या विधानावर भाजपचे ठाण्यातील आमदार संजय केळकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. उंची बिंचीचा विषय काढण्याचे कारण नाही, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असतात, त्या दृष्टीने वातावरण तयार केले जाते असे केळकर म्हणाले. दरम्यान शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी देखील स्वबळाची तयारी दर्शवली आहे. याआधी आम्ही वेगवेगळे लढून एक हाती सत्ता आणतच होतो असे ते म्हणालेत. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापले असून गेल्या काही महिन्यापासून भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. काल टेंभी नाका परिसरात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या बैठकीत भाजपसोबत स्थानिक पातळीवर येत असलेल्या अडचणीमुळे माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला. यामुळे शिंदे गटही एकला चलो रे नारा देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. विशेष म्हणजे आज भाजपचे निवडणूक तयारीचे शिबिर आयोजित केले असताना त्याच्या आदल्या दिवशीच शिंदे गटाने ही महत्त्वपूर्ण बैठक घेतली. उदय सामंत यांच्या विधानावर प्रतिक्रिया देताना संजय केळकर म्हणाले, खरे म्हणजे उंची बिंचीचा विषय काढण्याचे कारण नाही. महापालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असतात. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या दृष्टीने वातावरण तयार केले जाते. यावेळी केळकर यांना स्वबळाचा नारा दिला जातोय. खिंडार पडलंय याबाबत विचारले असता ते म्हणाले, खिंडाराचा विषय नाही, विधानसभा लोकसभेला युती होती. खरे म्हणजे कार्यकर्त्यांच्या सन्मानासाठी, हक्कासाठी, न्यायासाठी जगात आम्ही कुठेही जाऊ. त्याचा अर्थ ढवळाढवळ करतो असा होत नाही. हे काम आमचे परम कर्तव्य आहे. ही संघटना 18 कोटी सदस्य असलेली जगातली नंबर 1 संघटना आहे. हा ढवळाढवळीचा विषय नाही. कार्यकर्त्याला न्याय, त्याच्या माध्यमातून जनतेची सेवा हीच भाजपची 365 दिवस भूमिका आहे.
2 सप्टेंबर 2025 रोजीच्या शासन निर्णयाविरोधात राज्यातील वातावरण तापलेलं असतानाच राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी एक धक्कादायक आकडेवारी समोर आणली आहे. तायवाडे यांच्या मते मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात 2 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत फक्त 73 अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी फक्त 27 अर्ज मंजूर झालेत. बबनराव तायवाडेंनी सादर केलेल्या आकडेवारीमुळे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि OBC नेत्यांना जोरदार धक्का बसणार आहे.
ऑगस्टच्या अखेरीस 29 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात उपोषणाची घोषणा केली होती. या उपोषणात लाखो मराठा कार्यकर्ते सहभागी झाले. या उपोषणामुळे मुंबईतील वाहतूक जाम झाली होती आणि काही लोकांनी ही बाब हायकोर्टात नेली. हायकोर्टानंतर लगेचच राज्य सरकार आणि आंदोलनकर्त्यांमध्ये चर्चेच्या फेऱ्या झाल्या. अखेर 2 सप्टेंबर 2025 शासनाने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा GR मंजूर केल्यानंतर मनोज जरांगेंचं उपोषण सुटलं. आता बबनराव तायवाडे यांनी केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधताना मराठवाड्यात कुणबी जात प्रमाणपत्रासाठी किती अर्ज आले आणि किती प्रमाणपत्र वितरित झाले याची आकडेवारी दिली. ते म्हणाले, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यात 2 सप्टेंबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत फक्त 73 अर्ज प्राप्त झाले आणि त्यापैकी 27 अर्जच मंजूर झाल्याचा दावा डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी केला. 2 तारखेच्या GR नंतर 35 दिवसात मराठवाड्यात फक्त 27 अर्ज मान्य झाले. मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रमाणपत्र देण्यात आले नसल्याचा सरकारी पुरावाच तायवाडे यांनी सादर केला. बबनराव तायवाडे पुढे म्हणाले, जर सरसकट ओबीसी प्रमाणपत्र मिळालं असतं तर रांगा लागल्या असत्या. ओबीसी नेत्यांनी अभ्यास करून वक्तव्य करावं, बेजबाबदारपणे वक्तव्य करू नये. ओबीसी तरुणांनी केलेल्या आत्महत्यांसाठी आरक्षण संपलं म्हणणारे जबाबदार असल्याचा आरोप तायवाडे यांनी केला.
निवडणूक मतदार याद्यांच्या संदर्भात घोळ आणि घोटाळे केलेले आहेत, त्यावर काल निवडणूक अधिकाऱ्यांसोबत चर्चा झाली. निवडणूक याद्या जर गुन्हेगारी स्वरूपाच्या आणि सदोष असतील तर त्या निवडणुकीला अर्थ काय? लोकशाहीमध्ये एक एक मत महत्त्वाचे आहे. ते एक मतच चुकीच्या पद्धतीने जाणार असेल तर निवडणुकीला अर्थ काय? ही सर्व भूमिका उदाहरणासह मांडल्याचे संजय राऊत यांनी सांगितले. भाजप आणि त्यांचे दोन बगलबच्चे पक्ष कशा प्रकारे निवडणूक याद्यांमध्ये बसून 24 तास घोटाळे करतात याचे पुरावे दिले. लोकसभा, विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक याद्यांमध्ये घोटाळे करण्यासाठी सत्ताधारी फॅक्टरी उघडलेली आहे, असा आरोप संजय राऊत यांनी केला. राहुल गांधींसह आम्ही सगळे यावर आवाज उठवतो, पण निवडणूक आयोग सत्य ऐकायला, पाहायला आणि आमच्या प्रश्नांवर उत्तर द्यायला तयार नाही, असा आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. आधी निवडणूक याद्या दुरुस्त करून निर्दोष करा, मग निवडणुका घ्या, अशी आमची भूमिका असेल. तर त्यात काही चुकीचे आहे असे मला वाटत नाही. अशा निवडणुका म्हणजे फार्स आणि तमाशा ठरतात, असेही संजय राऊत म्हणाले. निवडणूक आयोग हा सध्या भाजपची विस्तारित शाखा आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्याकडून आमचे समाधान होईल याबाबत कोणती अपेक्षा करणार, पण त्यांच्यासमोर सत्य मांडणे, लोकांना दाखवणे हे आमचे कर्तव्य आहे. आम्ही या प्रकारावर बोलत राहू, जनतेचा दबाव आणत राहू. जशी आमची घोषणा होती, पहिले मंदिर फिर सरकार, तसे आधी विनादोष मतदार याद्या आणि मग निवडणुका ही आमची घोषणा आहे, असे संजय राऊत म्हणाले.